सिन्नर शहरासह ग्रामीण भागात सोनसाखळी चोरांनी धुमाकूळ घातला होता. कधी पत्ता विचारण्याचा बहाणा करत तर कधी रस्त्यानं चालणाऱ्या महिलांच्या गळ्यामधील सोने हे चोरटे दिवसाढवळ्या ओरबाडून नेत होते. यामुळे महिला वर्गात मोठं भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांनी सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना या गुन्ह्याचा आणि गुन्हेगारांचा गुन्हा करण्याची पद्धत याचा अभ्यास करून तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार नाशिक जिल्ह्यामधील आणि अहमदनगर जिल्ह्यामधील गोपनीय बातमीदारांचे जाळे तयार करून वारंवार त्यांच्या संपर्कात राहून गोपनीय माहिती प्राप्त करून घेतली. त्यावरून सदरचे गुन्हे हे नाशिक रोड भागातील गोसावीवाडी येथील छग्या उर्फ ओमकार रमेश काळे व त्याच्या मित्रांनी केल्याची माहिती प्राप्त झाली. सिन्नर पोलीस ठाण्याचे पथक सतत त्यांच्या मागे होते, परंतु तो वारंवार पोलिसांना गुंगारा द्यायचा. पोलिसांनी त्याचा पाठलाग करत त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सिन्नर तालुक्यामध्ये चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे, अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील विधी संघर्षग्रस्त बालकाच्या साहाय्याने केल्याची कबुली दिली आहे. विधी संघर्ष बालकास पालकांसमक्ष ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने छग्या उर्फ ओमकार रमेश काळे याच्यासोबत चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे आणि अन्य साथीदार मोहित याच्या साहाय्यानं एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तसेच त्यांनी श्रीरामपूर आणि अहमदनगर येथे देखील अशा प्रकारचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. संशयित आरोपी छग्या उर्फ ओमकार रमेश काळे याच्यावर सिन्नर पोलीस ठाण्यामध्ये 392 प्रमाणे 3 गुन्हे, वावी पोलीस ठाण्यामध्ये 1 गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं असून त्याच्याकडून 99,200 रुपयांचे सोन्याचे दागिने आणि तब्बल 25,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,24,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याच्याकडून अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले, पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ कोठाळे, पोलीस हवालदार नवनाथ पवार, पोलीस नाईक समाधान बोराडे, पोलीस नाईक हेमंत तांबडे, पोलीस शिपाई कृष्ण कोकाटे, पोलीस शिपाई आप्पासाहेब काकड, तांत्रिक विश्लेषण शाखा नाशिक ग्रामीणचे पोलीस नाईक प्रदीप बहरम, पोलीस नाईक हेमंत गिलबेले आदींच्या पथकाने केली आहे.
सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये सिन्नर तालुका आणि परिसरामध्ये चेन स्नॅचिंगचे जे गुन्हे आहेत, महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून घेण्याचे, हे घडले होते. त्यामुळे समाजामध्ये एक नकारात्मक वातावरण, भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्या अनुषंगानं सन्माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, सन्माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड डॉक्टर श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अशा प्रकारच्या गुन्ह्याचा आणि गुन्हे करणाऱ्यांच्या मोडस ऑपरेंडीचा अभ्यास करून एक पथक निर्माण केलं आणि या पथकाला अहमदनगर जिल्हा तसेच नाशिक जिल्ह्यातील अशा स्वरूपाचे गुन्हे करणारे आरोपी, त्यांचे गुन्हे करण्याची पद्धत याचा अभ्यास करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्या. या दोन्ही जिल्ह्यामध्ये गोपनीय बातमीदारांचं एक जाळं आम्ही निर्माण केलं. मात्र हे आरोपी वारंवार गुंगारा देऊन जात होते असा अनुभव आम्हाला आला. त्याच्यामध्ये आम्हाला एक माहिती, खात्रीशीर माहिती मिळाली की नाशिक रोड भागातील गोसावीवाडीतील छग्या उर्फ ओमकार रमेश काळे वय 19 हा त्याच्या साथीदाराच्या मदतीनं अशा स्वरूपाचे गुन्हे करतो. आणि मग अशी माहिती मिळाल्यानंतर सातत्यानं त्या आरोपीचा पाठपुरावा पाठलाग करून या पथकाने त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे ज्यावेळेस चौकशी केली त्यावेळेस आमच्या लक्षात असं आलं की त्यानं चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे त्याचा एक साथीदार जो वडाळा महादेव तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर या ठिकाणचा आहे त्याच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्या अनुषंगानं आम्ही माहिती घेऊन जो आरोपी होता समोरचा त्याच्यापर्यंत पोहोचलो असता लक्षात आलं की हा अल्पवयीन बालक आहे आणि त्यामुळं मग त्याला त्याच्या पालकांच्या समक्ष विचारपूस करून चौकशी केली असता या अल्पवयीन किंवा विधिसंघर्षग्रस्त बालकानं या छग्याबरोबर 3 चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा आणखी एका साथीदाराच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झालं. आणि मग पोलीस स्टेशनचा अभिलेख पाहिला असता या वर्षीचा 60/2024, 77/2024 हे कलम 392 प्रमाणे असणारे 2 गुन्हे आणि 2023चे 475/23 हा 379 आणि वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 2023चा 455 नंबरचा गुन्हा आहे तो पण 392 म्हणजे चेन स्नॅचिंगचा गुन्हा, असे टोटल 4 गुन्हे आम्ही याच्यामध्ये उघडकीस आणले. त्याच्यामध्ये 99,200 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 25,000 रुपये रोख असा एकूण 1,24,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये हे पथक यशस्वी झालेलं आहे. सदरची कारवाई सन्माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, सन्माननीय अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर सर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनच्या पथकानं केलेले आहे. या पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले, पोलीस उपनिरीक्षक आजीनाथ कोटाळी, police Naik Samadhan Borade, police Naik Hemant Tambade, police constable Krishna Kokate, police constable Appasaheb Kakad या लोकांनी अतिशय अहोरात्र प्रयत्न करून यशस्वी केलेले आहे.